आणि यानंतर आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी. नऊ मार्च दोन हजार सहा ही तीच तारीख आहे ज्या दिवशी महाराष्ट्रात एक नवा पक्ष जन्माला आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याचं नाव. राज ठाकरेंचा स्वतंत्र राजकीय प्रवास सुरू झाला, त्याला आता अठरा वर्ष पूर्ण झाली. या अठरा वर्षात मनसेनं अनेक चढउतार पाहिले, मात्र आता या वाटचालीत नवं काहीतरी घडण्याची चिन्ह आहेत, कारण मनसे महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. पाहूया मुंबई ते मुंबई आणि व्हाया दिल्ली असा बैठकांचा सिलसिला कसा घडला.
वेळ रात्री साडे नऊ वाजता. ठिकाण दिल्ली विमानतळ. वेळ रात्री दहा वाजून वीस मिनिटं. ठिकाण हॉटेल ताज मानसिंग, दिल्ली. दिल्लीत फारसं येणं जाणं नसणारे राज ठाकरे राजधानी दिल्लीत दिसले आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. आधीच राज ठाकरे आणि भाजपची जवळीक वाढल्याची कुजबूज सुरू आहे आणि त्यातच अमित शहांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या हॉटेल ताजमध्ये राज ठाकरे आल्याने माध्यमांचे कॅमेरेही लगबगीने त्यांच्याकडे वळले. तेव्हा राज ठाकरेंनी चाणाक्षपणे काय उत्तर दिलं पहा.
मला काही माहिती नाही. मला फक्त या असं सांगितलं. मला काही माहिती नाही. मला फक्त या असं सांगितलं.
राज ठाकरे एवढंच बोलून हॉटेलमध्ये गेले. amit shah यांच्या घरी फडणवीस बावनकुळे यांची बैठक लांबल्याने amit shah राज ठाकरेंची बैठक रद्द झाली. मात्र राज ठाकरे अमित शहांच्या भेटीसाठी दिल्लीत पोहोचल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि याच चर्चांमध्ये रात्र सरली. दुसरा दिवस उजाडला तो पुन्हा राजकीय हालचालींच्या वेगाने. वेळ सकाळी अकरा वाजता. ठिकाण हॉटेल ताज, दिल्ली. विनोद तावडे हॉटेल ताजमध्ये दाखल झाले आणि सुमारे तासभर राज ठाकरेंशी खल झाला. महायुतीसोबत राज ठाकरेंना घेण्याबाबत तावडेंसोबत राज ठाकरेंची तोंडी परीक्षा झाली आणि वेळ दुपारी बारा पंचवीस वाजता. तोंडी परीक्षा झाल्यानंतर तावडे, राज ठाकरे आणि अमित ठाकरे amit shah यांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि सुरू झाली बैठक. मनसेला महायुतीत घेण्याबाबत आणि घेतलं तर लोकसभेच्या कोणत्या जागा मनसेला द्यायच्या याबाबत राज ठाकरेंशी अमित शहांची चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. वेळ दुपारी एक वाजून पाच मिनिटं. अवघ्या पंचवीस मिनिटात amit shah आणि राज ठाकरेंची बैठक संपली आणि याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली.
कोणतरी एक घेतलाय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात.
म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे.
जी जी महाविकास आघाडी काँग्रेसबरोबर आहे त्या महाविकास आघाडीलाच राज्यात यश मिळतंय या भीतीपोटी हे सगळ्या घडामोडी सुरू केलेल्या आहेत.
पण राज ठाकरे अशा वेळी जर महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही मला वाटत नाही काही परिणाम होईल.
महायुतीचा परिवार वाढतोय, ये तो मोदी का परिवार है आणि म्हणून मोदी परिवार जर वाढत असेल तर याचा आम्हाला आनंद आहे. आणि स्वाभाविकता इंडिया अलायन्समधली लोक त्यांच्या त्या ठिकाणी अलायन्समधनं पळून जात आहेत. अगोदर ममता बॅनर्जी गेल्या, केजरीवालांनी उमेदवार घोषित केले, त्या अशा सगळ्या घटना आपल्याला दिसताना एनडीए मजबूत होत आहे.
आताही साहेब जर मला म्हणाले की तुला गडचिरोलीला जाऊन उभं राहायचं आहे तर मी गडचिरोलीला जाऊन उभं राहील, कारण वर्षानुवर्ष आदेश कानावर ऐकण्याची सवय झालेली आहे, पडण्याची सवय झाली आहे. त्यामुळे आम्ही आदेश ऐकतो आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल करत असतो.
खरं तर अमित शहांसोबत बैठकीआधी देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करून अमित शहांशी वन टू वन चर्चेची मागणी राज ठाकरेंनी केल्याचं एबीपी माझाला सूत्रांनी सांगितलं. त्यानुसारच ही बैठक झाली आणि तब्बल सतरा तास बैठकीचा राजकीय ड्रामा दिल्लीत रंगला होता. मिळालेल्या माहितीनुसार मनसेला दक्षिण मुंबईत उमेदवारी देण्याची शक्यता आहे. शिर्डीतून मनसेला उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. एकूणच राज ठाकरेंच्या मनसेला गेल्या काही दिवसात सूर सापडेना. राजकीय यशाने राज ठाकरेंना वारंवार हुलकावणी दिली आहे. त्यामुळे मनसेचं इंजिन पुढे सरकेना आणि मनसैनिकांनाही दिशा मिळेना अशी परिस्थिती आहे. तर इकडे राज ठाकरेंना सोबत घेतल्यास त्यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेचा महायुतीला फायदा होईल आणि उद्धव ठाकरेंची मराठी मुद्द्याची स्पेस राज ठाकरे महायुतीला मिळवून देतील असा भाजपचा कयास आहे. सोबतच राज ठाकरेंच्या माध्यमातून काँग्रेस शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर ओरखडे ओढत डिवचण्याची संधीही मिळू शकेल असा भाजपचा प्रयत्न असल्याचं समजतंय. त्यामुळे येत्या काळात महायुतीच्या ट्रिपल इंजिनच्या एक्सप्रेसला मनसेचं चौथं इंजिन जोडल्याचं आणि महाविकास आघाडीच्या कानात शेलक्या आरोपांचा भोंगा वाजल्यास नवल वाटू नये. Bureau report, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.